नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. म्हसरांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघू मालकाला माहिती विचारून घेऊया हिची. किती वेळ जेव?
ही तिसऱ्यांदा येऊन झाली.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे अजून? हा,
अजून 15 दिवस बाकी.
अजून 15 दिवसाची कच्ची आहे ही. अजून का सोडणार आहे ही बघा, तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली काही? मागणी काय मागणी झाली? 50 पर्यंत मागते ती. बर. दूध किती दिले दुसऱ्या वेताला?
3-3 लिटर.
हा, 3-3 लिटर. बर. बघा, दुसऱ्या वेताला 3-3 लिटर हिनं दूध दिलेलं आहे आणि आता तिसऱ्या वेताला 15 दिवस बाकी आहे तिचे. नाव आणि मोबाईल नंबर घेऊया. गिराईक आलेला आहे बघा, बघू शकतो. चालू आहे सध्या त्यांचा व्यवहार, बघूया जमतोय का नाही ते. आणि नाव आणि मोबाईल नंबर मग विचारून घेऊया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा हो तुमचं.
परांडा.
हा हा, नाव, मोबाईल नंबर
9702.
9702 17 12 90.
17 12 90. 90.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघा, कासल सुद्धा बघू शकता तुम्ही. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेळा होई?
हे आता चौथ्या.
चौथ्या वेताचे. तिसऱ्या वेताला काय दूध दिलं हिने?
5 लिटर.
दोन टायमिंगचे 5 लिटर.
एका टायमाला 5, एका 4.
आणि दिवसाला किती दिलं मग?
5 4.
बघा, दिवसाला 8-9 लिटर दूध दिलेलं आहे हिने. बघा, 9 लिटर दूध दिलेलं आहे हिने दिवसाला. काय मागणी झाली का हिची? 60ला. बर. अजून हिला किती दिवस अवकाश आहे? 8 दिवस.
तुम्ही काय सांगता किंमत ही? 75. बघा, मालकाने 75 ही जी किंमत सांगितलेली आहे. नाव आणि मोबाईल नंबर द्या तुमचा. हा.
70 38.
70 38 12 93 20 96 20. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. तुम्ही कासला ही बघू शकता. किती वेताची होई? दुसऱ्या वेताची ही म्हैस आहे. शरीरानं सुद्धा चांगली आहे, अतिशय चांगल्या प्रकारची आहे. पहिल्या वेताला काय दूध दिलं हिने?
4-4.
4-4 लिटर. बघा, पहिल्या वेताला 4-4 लिटर म्हणजे 8 लिटर दिवसाला दूध दिलेलं आहे हिनं. आता दुसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे अजून? 10-12 दिवस हिला अवकाश आहे अजून. काय मागणी झाली आहे का? मागणी 55,000ची मागणी झालेली आहे. तुम्ही काय सांगताय? मालकाने 70,000 रुपये सांगितलेले आहे आणि मागणी 55,000ची होते. बर. गाव कोणतं आहे? हा, कोताळे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग चौधरी.
हा.
90 21.
90 21.
56.
56.
29 18.
29 18.
18.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. कासला तुम्ही बघू शकता. खाली काय होईल?
रेडी.
खाली रेडी आहे. किती दिवस झालं वेली?
20 दिवस झाले, 20 दिवस.
20 दिवस झाले वेलेली आहे. किती वेताचे?
पहिला रेताचे.
ते पहिल्यावर होती. बर. दूध किती चालू आहे आता सध्या?
5-6 लिटर आहे दोन टाइम.
दोन टायमिंगची मिळून 5 ते 6 लिटर आहे. बर. काय मागणी झाली का हिची?
मागते ते.
कितीला?
45, 44.
44-45 हजाराची मागणी झालेली आहे. पण तुम्ही काय सांगितले किंमत?
50 आलं तर देणार आहे.
बघा, मालकाने 50,000 रुपये आले तर देणार म्हणतायत. बघा, कासाला सुद्धा चांगले आहे, दुधाला सुद्धा चांगले असू शकते. 5-6 लिटर दूध देते. गाव कोणतं आहे तुमचं?
गोनगाव.
गोनगाव, तालुका?
उत्तर सोलापूर.
उत्तर सोलापूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर शिवाजी टिळे.
हा, मोबाईल नंबर?
7498.
7498.
93.
93.
62.
62.
56.
56. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघा, कासलं सुद्धा चांगली आहे. शिंगाला बघा, तुम्ही बघून शकता. किती वेळ येतात जेवण?
चौथं पाचवी आता.
चौथं पाचवं येतात. बर, दूध किती दिले तिने अगोदरच्या वेताला? अगोदरच्या वेताला दूध किती दिलंय?
5 लिटर.
किती?
5.
5 लिटर. बघा, मालक म्हणतात चौथ्या पाचव्या वेताचे आहे, पण ह्याच्या अगोदरच्या वेताला 5 लिटर दूध दिलेलं आहे. किती दिवस अवकाश आहे अजून?
10 दिवस राहिले.
10 दिवस अजून हिला टायमिंग आहे. मालकाला किंमत विचारूया आपण. काय मागणी झाली का?
नाही.
तुम्ही आत्ता आलाय का? बर, काय सांगता किंमत?
60,000 रुपये.
मालकाने 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी थोडेफार कमी जास्त होतील. कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. गाव कोणतं आहे तुमचं?
कासेगाव.
काशीगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगतो. संतोष हरिगावंदरे. नंबर सांग.
तुमचा सांगा.
माझा 95 61.
95 61.
99.
99.
23 69.
23 69. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मोठ्या मापाची आहे, मोरामध्ये मोडते ही. कासरं सुद्धा चांगली आहे. मालकाला माहिती विचारून घेऊया. किती वेळ येताचे हो? किती वेळ येताचे?
दुसरा आहे.
तिसऱ्या वेताचे आहे.
मानधन सांगल का?
बर, तिसऱ्या वेताचे आहे. किती दिवस अवकाश येईल?
आता नवा संपून 10वा चालू आहे बघा.
9 महिने पूर्ण होऊन 10व्यात पडलेले आहे.
माहिती हा.
आणि किती दिवस म्हणजे एक महिना घेते अजून?
हा.
महिना, सव्वा महिना.
महिना महिन्यात आताच.
हा, बर.
आता तिसरा येत आहे ती जरा लवकर.
आणि दुसऱ्या वेताला दूध किती दिले? दुसऱ्या वेताला दूध
दोन 11 11 दिले दुसऱ्याला.
11 11. बर.
किंमत 1.30.
मालक 1 लाख रुपये, 1,30,000 रुपये किंमत सांगतायत. बर. आजोबांना नंबर सांगता येत नाहीये. चला तर आता आपण थांबूया इथं.